आज रविवारचं बघा वातावरण कसं आहे, अगदी ढगाळ ढगाळ आणि सगळीकडं ओलं ओलं झालेलं, गवतही सगळीकडं आतापर्यंत बरंच असं वाढलेलं आहे. आता चला सकाळची कामं करून घेते मी. पाली फुटलेली आहे आणि इकडं चूल पण पेटवली मी. म्हटलं आता पाणी तापायला ठेवा. पक्ष्यांची किलबिलाट, कोकईची कुकू. चला अशी आमची सकाळ उजडलेली आहे आणि धुराडं बघा कसं पत्र्याला लगत जाऊन चाललं आहे धूर. इकडे चिकू आणि त्या साईडला एका चिकू चालू आहे. चुल्ले उधडली होती, वरच्या वर असा पोचारा दिला मी. आता म्हटलं चला आपण चहा बनवूया चुलीवर. आता पेटवली आहे, पाणी तापलं, घरात नेलं मी. आणि आता म्हटलं चला आता आज काय मनात आलं काय माहिती, मी बसली पाणी तापवत नाही तर पाणी कधी तापवत नाही मी, ते तर पाणी माझं घरातच तापत असतं. तर चला आता पेटवली तर आता मस्त चहा होऊन देते. हे बसायचं नाही पाटील हा ना.
हा, काय करते काकू तू?
चालू आहे का? मी आता ना दुधाचा चहा मस्त बनवायचा आपल्याला.
तुम्हाला बोलवलं म्हणून विचारलं.
हे पण बसायचं नाही. आता आहे ना, आता चुलीवर चहा बनवायचा आहे आपल्याला मस्त.
मग आता काय करायचं? मी मदत करू?
पाणी टाकलं. आता हे बाय काय काय तुला सांगते.
कढीपत्ता.
पाणी टाकायचं आणि हे कडीपत्ता आहे का?
नाही, सॉरी.
हे काय गवती चहा धुवून काढलेला आहे तो.
साखर सगळं आणलं.
सगळं पक्कड म्हणतो. हां
नाही, सरळ सांचीच म्हणते.
आता हे आपल्याला थोडंसं आलं टाकायचं आहे याच्यामध्ये. असं आहे बघ, साचीला मी चहा शिकवते. लांब माहिती तिथं नाही दिसत, तिथं बघ.
मला येतो चहा, मला येतो चहा बनवता.
हां आता हे ना असं याच्यामध्ये टाकून दिलं आलं. फुकणी कुठे आहे का?
एक किडू.
फुकणी त्या दिवशी नेली तुम्ही, फुकणी ना, फुकणी दिसा ना. एक हे पहा आता हे याच्यामध्ये मी आता काय किती किती आता आपण 2 चमचे 2 कप काय टाकलेले आहे,
2 कप दूध.
2 कप दूध किंवा पाणी, हा म्हणजे एकच. आणि मग किती 4 चमचे साखर टाकायची. 4 चमचे साखर मोजून आणलेली मी, हा ना. आणि 1 चमचा काय करायचं आपल्याला,
हे काय?
ही मांजर का आरडते, 1 चमचा चहा पावडर टाकायची.
नंतर नाही.
लय दिवसात चूल ओपन केली आहे मी आणि इच्छा झाली चहा प्यायची. अजून कामं तर काय बाकीचे सगळे कामं करून घेतले हे.
केली असती ना चुलीवरची मॅगी. अगं, मॅगी केली असती ना चुलीवरची मॅगी.
ए बाय, इथं सगळे हे ना झाडलंय, पण असं वाटत नाही स्वच्छ आहे, कारण गवत वाढलं त्याच्यामुळे. आता हे गवत काढल्याशिवाय स्वच्छ वाटायचं नाही. आता उघडल्यावरच. काय म्हणते?
चुलीवरची मॅगी केली असती ना.
चुलीवरची मॅगी करू ना.
कधी?
करू उद्या, नाही तर दुपारी.
मॅगी आणायला सांगू का काकांना?
आणि काल काय आणली?
ती संपली ना.
संपली पण?
दोनच पॅकेट होते.
<laughs> सकाळ संध्याकाळ खाल्ली.
नाही.
मग?
सकाळी संपली सगळी. आता सांगते काकांना दोन पॅकेट आणायला.
बर, चला आता आपला चहा उकळून राहिलेला आहे बघ मस्त. गौरीवरच चालेल. लाकडं ओली झाली ना, त्याच्यामुळं आणायला लागत होती लाकडं. अच्छा, आता बा उकळला चहा आता मस्त. आणि आता ही चुले ना, आम्हाला गावात जायचं आहे का गं साची? आम्हाला गावात जायचं आहे, माती आणायची आहे गावातून. जुनं घर आहे तिथं आहे ना, खूप माती आहे, चांगली आहे ती पांढरी माती. ही काय शेतातली माती, आपल्या जमिनीवरची माती, त्याच्यामुळे हे जास्त आता हे काळं काळंच दिसत. ती जरा पांढरी माती आहे. आणि असा मस्त स्वाद घेणार आहोत आम्ही चुलीवरच्या चहाची. का गं साची?
हा.
चहा लय वेगळा लागत आहे. आज चांगला उकळून द्यायचा आहे तो. चहा द्यायचं, पुन्हा दूध टाकते, छान उकळून देते. झाला आता चहा झाला, आता उकळला. आता मी घेते खाली, कारण जाईन पुन्हा फुटल तो. एकाच बाजूने झालाय तो, इकडून घेते असं.
मी जाते, पातीला काळा झालाय.
हा, होते.
एक नंबर.
मस्त जो वास येतो ना, छान. ठीक आहे, पिया. तर असा आम्ही असा चहा बनवलेला आहे आज. आज पण मटण होणार आहे. नमस्कार, मी मनीषा, तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. आता तुम्ही म्हणाल की त्या दिवशी मटण आणि आताही मटण. आता भाऊ गेला होता पुण्याला आणि तो कालच आला, तर मग त्याच्यासाठी पण मटण मागवलं. तसं मटण काही करायचं नव्हतं आणि मी कालच डोशा इडलीचं भिजत घातलं होतं. काल डोसे बनवले, आता मग मी तसंच ठेवून दिलं आणि म्हटलं आता उद्या करेल. तर आता घेते करून मटण.
आणि बघा ना, माशा पण इतक्या वाढल्या ना, बापरे. आता पाऊस उघडलाय ना, तर माशा पण खूप अशा नुसत्या असं भनभन भनभन करत आहे. आता तरी मी मिठाच्या पाण्याने ना सर्व हे पुसून घेतला होता वाटता, पण तरी पण यायच्या तर येतातच. आता माठ <laughs> पडलं होल, म्हणजे मी मिठाने आता घासायला बाहेर घेऊन गेली होती आणि होल पण पडला. आता हा ठेवून देते. आता हा फेकण्यावरच गेला, आता तो जुना माठ पुन्हा काढते. आता त्याच्यामध्ये काही पाणी गार होत नाही. आणि आता तो काही मिठाने धुत नाही, तो असाच वरच्यावर धुवून घेते, कारण इथं आहे तो पण माठ जायचा. चला, 10:30 वाजता मटण आणलं होतं, अर्धा तास आता मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. फायनली मी आता तिथे टाकून आणि भाजी बनवते. आता ह्यावेळेस विशेष म्हणजे मसाला तर सर्व तोच आहे, फक्त मी ह्यामध्ये आज टोमॅटो टाकणार आहे, टोमॅटो टाकून बनवणार आहे. कांदा तर मी आता डायरेक्ट भाजूनच केलेला आहे, त्याच्यामुळं कांदा काही चिरून टाकणार नाही, तर टोमॅटो फक्त चिरून टाकणार आहे. तर अशी भाजी बनवणार आहे. बापरे, एकदम चक्री वादळ सुरू झालं. अचानक अचानक आलो, अचानक. इतक्यात भरलं, इतक्यात. 2च मिनटं थांबला आणि पुन्हा सुरुवात झाली. आणि इतकं वारं होतं ना, बघा ते त्याच्यावरचं झाकणसुद्धा उडालंय, एवढं वारं होतं बाबो. मला वाटलं आता पत्रे बित्रे पण उडतात की काय. आणि घरातली लाईटसुद्धा गेलेली, दिवाबत्ती तर लावले पण तिथं सुद्धा गळत आहे. तिथं राहिलाय आता दिवा, एकदम कडेला ठेवलेला आहे तो. आणि चांगलाच पाऊस आहे, रात्रभर राहतं की काय काय माहिती. तुमच्याकडं पण असं ना. आज रविवार आहे, <laughs> आज रविवारचा पाऊस. Hello, good morning. आणि हे सकाळचं वातावरण धुकं धुकं पसरलेलं आहे. काल खूप पाऊस आलेला होता आणि बघा अजूनसुद्धा पाणी जिरलेलं नाही आहे. बराच वेळ असं म्हणजे 12ला पण पाऊस आला होता रात्रीचा. म्हणजे रात्री तसं तर दिवसभर संध्याकाळपासून तर खूप तुम्हाला दाखवलं ते, तुम्हाला ती क्लिप दाखवली. संध्याकाळपासून ते खूप वारं वगैरे सुटलं होतं. त्याच्यानंतर मग पावसाला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर मग रात्री पण बऱ्याच वेळाने सारखं सारखं येत होतं. एवढं पाणी साचलेलं आहे, अजून जिरलेलं नाही आहे. आता पावसाळा सुरू झाला म्हणायचं आहे की नाही, अजून तसा मे महिना सुरू आहे आणि आज आहे सोमवार. तर चला, हे सगळी पानं झडलेली आहे. आज कोकिळ पण दिसत नाही आहे. आणि आपल्या मोगऱ्याला आलेली आहे काही काही फुलं.
बाकीची इकडं पण आहे काही, पण ह्या वेळेस काही मोगरा वाटलाच नाही मोगरा म्हणून मोगरा, कारण एवढे काही फुलं तर काही दिसलेच नाही. आता सगळं ओलं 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 ओलं. आत्ता शिवून आलं आणि मस्त कोकिळ पण ओरडू राहिलेला आहे. पक्ष्यांची चिवचिव सुरू झालेली आहे. आज पुन्हा गरम होणार, आज पुन्हा पाऊस येणार. आज आहे सोमवार. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा बरं का, नुसते टायटल पाहतात आणि कमेंट करतात. साची, इडली खायची का? का ग? हां, अगं केली ना तुझ्या वाटीची.
नंतर.
अच्छा ठीक आहे. साची आली इथं डान्स प्रॅक्टिस करायला आणि तिचं तीच पाहती, ती आता प्रॅक्टिस करतीये. काल पण केला प्रॅक्टिस. कोणता केला ग साची आपण काल? कोणता केला? हां, शेके शेकेचा केला. अगदी लाईव्ह म्हणजे डायरेक्ट असं समोर असं इथं बाहेरच काढला आम्ही, केलं आणि डायरेक्ट अपलोड करून टाकलं. याच्यावरही टाकलं आणि फेसबुकवरही टाकलं. आता विश्रांती घेते, दमली ती, पुन्हा प्रॅक्टिस करणार आणि पुन्हा डान्स करणार आणि पुन्हा आम्ही अपलोड करणार आहे. तर इकडं सांबर बनवलेलं आहे आणि इकडं इडली बनवलेली आहे. वातावरण आज तर पाऊसच सांगितलेलं आहे. चला, 1 वाजता म्हणजे जवळजवळ 1:30 वाजता पावसाला सुरुवात झालेली पुन्हा. ढगही गरजत आहे चांगले, चांगलाच पाऊस आहे. कोण आलं आहे? बहीण आलेली आहे. आशूची लग्नाची कॅसेट लागलेली आहे.
बहीण आली होती आणि तिने पेनड्राईव्ह आणला होता. म्हटलं मग आता तिने लावलं होतं तर मग मला बोलवलं होतं, पण पाऊस खूप चालू होता ना, तर मग मी म्हटलं की जाऊ नंतर. आणि मग आशूच्या लग्नाची कॅसेट होती. तशात आपण आशूचे किती व्हिडिओ काढले लग्नाचे, तुम्ही सर्वांनी बघितलेले असेलच, आणि नसेल बघितलं तर प्लेलिस्टमध्ये सर्व दिलेलं आहे. म्हणजे त्याचबरोबर लग्न तर पाहालच, पण शिवाय तुम्हाला माहिती पण भेटेल आमच्या नगर जिल्ह्यातली. तर आता हेच आम्ही सर्व पाहत आहोत. आता याच्यामध्ये मीच मला शोधत होते कुठे मी काय, पण मला काय मी काही दिसली नाही, कारण मी तर माझं व्हिडिओच काढत होते आणि शोधत होते. जे आता व्हिडिओ ज्यावेळेस आपण कॅसेट वगैरे पाहतो त्यावेळेस आपण आपल्याला शोधत असतो हे की नाही. आता इकडे काका बसले, काका इकडे सोफ्यावर होते पण त्याच्याऐवजी इकडं आता बसले. आणि
साची अगं पाय ना, साचीचं काय मला बोलवायला आली ना, स्वतः बसली मोबाईलमध्ये. चिऊ इथं चिऊ आहे, ही पामी काढते व्हिडिओ. आता कन्यादान चालू आहे.
काय रडायचं तुला? कन्यादान करायचं. तू अशीच काही दिवसांनी लोकांचं तुमचा काहीच हक्क नाही करायचा. काय फक्त आई बाबा, बाबाला जीव लाव, मा बाबा
चला आता ही वैष्णवी.
कामाला त्या दिवशी चहा उकळता उकळता गौऱ्या झाल्या ना तुम्ही.
आवाज येईना. आता हे झालीचा कार्यक्रम आहे. झाल.
चला आता झालीचा वगैरे सर्व कार्यक्रम झालेला आहे आणि आता मुलगी सासरी निघायचा हा प्रसंग आहे आणि अगदी भावनात्मकरित्या सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी पण होतं, म्हणजे किती नाही म्हटलं तर रडू येतच. आणि तसं तर हे कॅसेट जे आहेत ना दोन जणांना सांगितलं होतं, म्हणजे दोन कॅमेरामॅन होते, तर एकाचं आलेलं आहे, एकाचं अजून यायचं बाकी आहे. सोहळ्याचं जर आमच्या इकडच्या कार्यक्रमाचं बघायचं असेल तर जरूर बघा, मी तर अपलोड केलेलेच आहे यापूर्वीचे. आणि म्हणजे तुम्हाला समजेल आमच्या इकडचं लग्न प्रकार कसे असतात, रीतिरिवाज कसे असतात, परंपरा कशा असतात. तर आता यामधून मी एकदम लांबून घेत होते, त्याच्यामुळे एवढं स्पष्ट दिसतं का नाही मला नाही माहिती, कारण मी आता ह्याच्यामध्ये कसं एडिटिंग करताना पण अगदी छोट्या स्वरूपातच मला दिसत आहे. आता इथं वैष्णवी आणि भाऊ नवरीचे पाय धुत आहे आणि चला आता नवरी निघालेली आहे. आणि कसं आहे आता हे कॅमेरा म्हटल्यानंतर कॅमेऱ्याचे वेगळंच असतं आणि आपलं मोबाईल म्हटल्यानंतर मोबाईलमधलं अगदी वेगळं असतं. तर अगदी सजून धजून असतं यांचं. आणि इथं हा सोनू दिसतंय. आणि त्याच्यानंतर आता चला आता कॅसेट संपली आणि शेवटी शेवटी तिच्या जे फोटो वगैरे होते, म्हणजे लग्न लागायच्या अगोदर काही फोटो काढलेले होते ते पण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि पुन्हा मग आम्ही रिपीट पाहिली बरं का ही व्हिडिओ कॅसेट, मेहंदीच्या याच्यापासून सुरुवात केली झाली आणि तिथून पुन्हा पाहिली. तर आता हे तिचे काही फोटो पण आहे आणि छान अगदी मस्त.
चला संपली कॅसेट आणि आता सर्व जणांचे डोळे थोडेसे ओले, चांगले चोले झालेले आहेत आणि रडले पुन्हा सर्व. आता अशा पद्धतीने संपलेले आहे. बापरे, इतकी मस्त ढग खाली आले होते ना, पण काय इतकी वेगाने वरती गेले ते काळे काळे ढग. आणि इकडे बघा किती काळं दाटून आलेलं आहे भरपूर असं.
पुरं काळं झालेलं आहे. म्हणजे आज खूपच पाऊस पडणार आहे असं दिसतंय. आणि असं म्हणता म्हणता पावसाला सुरुवात पण हो राहिलेली आहे. पूर्ण काळं. आणि आता संध्याकाळ झालेली आहे. किती वाजले आता? 5:30 वाजले आणि 1:30 वाजता सुद्धा पाऊस आलेला होता. आणि त्याच्यानंतर पुन्हा आता सुरुवात झालेली आहे. ते काय अजून पाणी जिरलं नाही ना? नाही, पाणी नाही जिरलं अजून. आले का फिरून? ते नुसता असंच आवाज करते ना, आरडत राहत. अशी वाटते तिच्या पिल्लांना बोलवती का काय, पण तिचे पिल्लं पण दिसत नाही अजून. नुसते असे असे असेच तिचा आवाज राहतो काय. चल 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 चल, भिजशील. चला चला, आजचा व्लॉग इथपर्यंत संपवते. Bye bye.